ताज्या घडामोडी पाहण्यासाठी c 24 तास चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला विसरू नका. महाराष्ट्र राज्याचे सार्वजनिक बांधकाम मंत्री श्री शिवेंद्र राजे भोसले आणि रायगड जिल्ह्याचे लोकप्रिय खासदार श्री धैर्यशील दादा पाटील यांनी मुंबई गोवा महामार्गाचा पाहणी दौरा केला. यावेळी नागोठणेमध्ये भारतीय जनता पार्टीचे तालुका सरचिटणीस महामंत्री श्री आनंदभाई लाड आणि नागोठणे शहर भाजप सरचिटणीस श्री गणेश भाग आणि भाजप रोहा तालुका क्रीडा संयोजक श्री शेखरजी गोळे यांनी सन्माननीय मंत्री महोदयांना KMG विभागामधील रस्ता रुंदीकरणामध्ये बाधित होत असणाऱ्या स्मशानभूमीविषयी सांगितलंय आणि ग्रामस्थांची होणारी गैरसोय प्रामुख्यानं मांडली आहे आणि श्री छत्रपती शिवेंद्रराजे भोसले यांना विनंती केली की ग्रामस्थांची होणारी अडचण तातडीनं दूर करावी आणि संबंधित रोडच्या कॉन्ट्रॅक्टदारांना सूचना देऊन सदर शेवटचे स्मशानभूमीचं काम पूर्ण करून द्यावं, असं ग्रामस्थांच्या वतीनं श्री आनंदभाई लाड यांनी निवेदन सादर केलं. सोबतच पुढे असणाऱ्या नागोठणे हायस्कूलच्या विद्यार्थी आणि ग्रामस्थ पादचारी पुलाचे रुंदीकरण करून पुलावरनं साईडनं ग्रिल लावून लवकरात लवकर तो पूल विद्यार्थ्यांसाठी उपलब्ध करून द्यावा, असं आवाहन सन्माननीय मंत्री महोदयांना करण्यात आलंय. राज वैशंपायन, c 24 तास, रायगड.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.